आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
भारतीय जनता पार्टीच्या पंचेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त पिंपळगाव बसवंत येथील जोपूर रोडच्या जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी भाजप वर्धापन दिन नुकताच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. भाजप पक्षाच्या ध्वजाचं यावेळी ज्येष्ठ पदाधिकारी लोहिते मामा, प्रकाश घोडके, ए एल मोरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टीचा विजय असो, वंदे मातरम अशा घोषणा उपस्थित पदाधिकाऱ्यांनी दिल्या. पक्षामध्ये कार्यरत असणाऱ्या जुन्या आणि ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचा यावेळी भारतीय जनता पार्टी पिंपळगाव शहराच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. या आनंदाच्या दिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांनी एकमेकांनी वर्धापन दिनानिमित्त एकमेकांना शुभेच्छा दिल्या. पिंपळगाव शहराध्यक्ष दत्तात्रय काळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, सुहास शिंदे, प्रवीण मोरे, निलेश शेळके, मयूर गावडे, अल्पेश पारख, लखन शिंदे, संदीप झुटे, भाऊराव चव्हाण, आशिष विधाते, श्याम मोरे, राहुल विधाते, नारायण जाधव, अंजू चव्हाण, प्रशांत घोडके, चेतन मोरे, मदन घुमरे, अमोल आंबेकर व त्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पदाधिकारी दिगंबर लोहिते यांनी पक्षाची आतापर्यंतची कामगिरी आणि पक्षाचा झालेला पंचेचाळीस वर्षातील प्रवास, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी पक्षासाठी केलेलं काम याचा संपूर्ण लेखाजोखा थोडक्यात मांडला. तसेच पक्षातील पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शनही केलं. Baswant N H three digital, Pimpalgaon.